आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही OBC मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजेत? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शहाण्णव कोळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोरं आहेत बरं का.
Laxman hake हे सगळं बोलताना काय म्हणतो याची नीच पुरुषी विकृत मानसिकता बघा. जर तुला रोटी बेटी व्यवहारच करायचा आहे ना हाक्या, तर तू काय म्हणायला पाहिजे होतं? 4 पोरी आमच्या तुमच्या घरात देतो, 4 पोरी तुम्ही आमच्या घरात द्या. पण तू तसं बोलला नाही. तू म्हटला आमच्याकडं 11 पोर आहे. काय म्हटलास तू? तुमच्याकडं 11 पोर आहे आणि तुमच्या 11 पोरी आम्हाला द्या. म्हणजे नालायका, तुला सामाजिक एकता पाहिजे पण ती एकाच बाजूची पाहिजे, असाच याचा अर्थ होतोय ना. म्हणजे तू पुरुषी विकृत मानसिकतेचा, म्हणजे तुला महिला तुझ्या घरी न्यायच्यात अशा मानसिकतेचाच तू आहे, हेच तू दाखवतोय ना.